आत्यामुळे हरवला Bunny, आकाश वसुंधराला झाली चिंता. punha kartavya aahe मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे. या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की वसुंधरा घरी परतते तेव्हा तिला Bunny कुठेच दिसत नाही. ती पहिले वहिनीकडे जाते आणि त्यांना विचारते की Bunny कुठे आहे. त्या सांगतात लॉनमध्ये खेळत असेल. Bunny तिथेही नसतो. तेव्हा आकाश आणि वसुंधरा हॉलमध्ये असलेल्या घरातील सगळ्या माणसांना विचारतात की नेमका Bunny कुठे आहे. आकाश आत्याला विचारतो की आत्या, तू शाळेत Bunnyला आणायला गेली होतीस ना? तेव्हा आत्याची रिॲक्शन पाहून आकाश आणि वसुंधरा हैराण होतात. तर तुम्हाला सांगते, आत्या असं म्हणते की ती Bunnyला शाळेतून आणायला विसरून गेली, ती फक्त चिनू आणि मनूला घरी घेऊन आली आहे. हे ऐकून आकाश वसुंधरा हैराण आहेत. वसुंधरा रडायला लागते, कारण शाळा सुटून 3 तास झाले आहेत तरी Bunny घरी परतला नाही आहे आणि तिला आता लागली आहे Bunnyची चिंता. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की आकाश वसुंधरा Bunnyपर्यंत पोहोचू शकतात का, की पुन्हा एकदा Bunnyच्या निमित्ताने वसुंधरावर येणार आहे कोणती नवीन अडचण. बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappala लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.